मराठा आरक्षणावरून मंत्री चंद्रकांत दादा पाटील यांनी काँग्रेसवरती टीकास्त्र सोडलंय. गेल्या पन्नास वर्षामध्ये काँग्रेस सरकारनं मराठा आरक्षणासंदर्भात वेळकाढूपणाची भूमिका घेतल्याचं चंद्रकांत दादा पाटील यांनी म्हटलंय. मराठा आरक्षणाबाबत न्यायालयीन लढ्यात सरकारनं वेळ मागितला नाही, मात्र नवी याचिकाकर्ते आल्यानं पुढची तारीख पडली आहे. त्यात सरकारनं वेळकाढूपणा करायचा प्रश्नच येत नाही. मात्र जे आरोप करतायत त्या काँग्रेसनंच पन्नास वर्ष वेळकाढूपणा केलाय, असा टोलाही मंत्री चंद्रकांत पाटील यांनी लगावला.
काही कारण कारणच नाही ना.
स्ट्रॉंग भूमिका घेणं गरजेचं.
असं आहे की आरोप काही करता येतात. तुम्ही सगळेजण इलेक्ट्रॉनिक मीडिया आणि मीडियाला ही वस्तुस्थिती माहिती आहे की कसं आपण एक एक स्टेप पुढे चाललेलो आहोत. परवाच्या डेटला सुद्धा सरकारने वेळ मागितली नाही. काही नव्याने इंटरव्हेनर आल्यानंतर न्यायालयाने असं म्हटलं की ह्यांना मी पंधरा दिवस देतो आणि त्या इंटरव्हेनरने जे म्हटलं आहे त्याच्यावर मी तुम्हाला महिना देतो, अशी म्हणून ती तारीख सात डिसेंबर काढली. त्यामुळे वेळ काढून पण मुद्दाच नाही.
नाही, सामाजिक न्याय मंत्र्यांच्या वक्तव्याबद्दल आपल्याला काय वाटतं?
तसं काँग्रेसने पन्नास वर्ष वेळ काढला ना. पन्नास वर्ष सरकार असताना दिलं नाही, हा वेळ काढूपणाच झाला ना. अनेक कमिशन अपॉइंट करायची, कमिशनचे रिपोर्ट निगेटिव्ह कसे येतील ते बघायचे का, तर गावागावामध्ये आम्ही देणारे आहोत अशी भूमिका. तर वेळ काढूपणा काँग्रेसने केला, बी जे पी वेळ काढूपणा करत नाही.
दरम्यान मराठा मोर्चावरून महसूल मंत्री चंद्रकांत पाटील आणि मराठा मोर्चा करुणा टोला लगावला. मराठा मोर्चातील फी माफीच्या सरकारच्या निर्णयावर मराठा समाज समाधानी आहे, तरीही मोर्चे निघतात यात चुकीचं काही नाही. मात्र सरकारनं काहीतरी केलंय म्हणून सरकारचे आभार म्हणा, असा सूचक टोलाही चंद्रकांत पाटील यांनी लगावला. सरकारनं मराठा मोर्चाची पहिली मागणी मान्य केली आहे. सरकार समाज आर्थिक मागास असा याबाबत केंद्र स्तरावर प्रयत्न सुरू आहेत. ॲट्रॉसिटी रद्द करा असं कोणाचं म्हणणं नाही, मात्र याबाबत दलित नेते आणि अन्य नेते एकत्र बसून निर्णय घेऊ, ॲट्रॉसिटीच्या एका टेबलवर बसून हा विषय सोडवू, असंही चंद्रकांत पाटील यांनी स्पष्ट केलं.
काही मागण्या शिल्लकच राहतात, त्यामुळे मोर्चे निघणार, याच्यात सरकारला काही चुकीचं वाटत नाही आहे. आमची विनंती एवढीच आहे सगळ्या मोर्चेकरांना की पहिलं वाक्य हे म्हणा की जे सरकारने दिले त्याबद्दल सरकारचे आभार, आणि मग म्हणा की हे राहिलं, एवढीच आमची विनंती आहे.
पण कालच्या मोर्चामध्ये तुमचा सक्रिय सहभाग दिसला नाही.
सगळे सगळं होतो, सगळ्या पेपरला फोटो आहेत माझे, सगळ्या
तरी सुद्धा अन्य मागण्यांकडे बाबतीत सरकार विचाराधीन आहे का?
प्रश्नच नाही ना. आता अन्य मागण्या काय राहतात, तर बेसिक राहते ती आरक्षणाची मागणी राहते. जी आरक्षणाची मागणी कोर्टामध्ये ताकदीने मांडण्याचं सरकार सगळी तयारी करते. जातीयदृष्ट्या कसं मागास आहे हा समाज याची सगळे पुरावे गोळा केलेत. आता आर्थिक मागास कसा यासाठी जे आकडेवारी गोळा करण्याचं काम चाललं आहे, त्यासाठी केंद्रालाही विनंती आम्ही करतो की जो रिपोर्ट केंद्राचा जात न्याय झालेला आहे तो कोणालाच मिळत नाही आहे, तर त्यासाठी केंद्राकडे आम्ही मागणी करतो की जो मिळाला तर एका दिवसामध्ये आपल्याला ही मांडणी करता येईल, कारण रेडी जरा डाटा मिळेल आपल्याला. त्यामुळे आरक्षणाच्या मागणीमध्ये सुद्धा सरकार सगळी ताकद लावते की कशीही कायदेशीर लढाई जिंकायची. तिसरा मुद्दा राहिला ॲट्रॉसिटीचा. त्याही विषयाच्या बाबतीमध्ये ॲट्रॉसिटी रद्द करा असं कोणाचंच म्हणणं नाही, मोर्चेकरांचंही नाही आहे. मग नेमक्या काय सुधारणा हव्या त्यासाठी दलित नेते, मराठा नेते असे एकत्र बैठक माननीय मुख्यमंत्री महोदय करणार आहेत की त्यातून एक ब्रेनस्टॉर्मिंग व्हावं, विचारमंथन व्हावं आणि एक यादी तयार होईल की हे केलं तर, कारण दलित समाजाला हे मान्यच आहे.